वैष्णवी हगवणे प्रकरणी अजितदादा चांगलेच संतापले तिचा सासरा पळून गेला आहे पण पळून पळून जाणार कुठं मी दोषी असेल तर मलाही फासावर लटकवा पण माझी का बदनामी करता माझ्या पक्षाचा सदस्य आहे त्यामुळे त्याची मी पक्षातून हकालपट्टी करतो असं बारामतीतील एका कार्यक्रमात बोलताना अजित पवार यांनी भूमिका मांडली नेमकं का घडले काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकोनवर क्लिक करा तिची तिचा जवळ आतमध्ये मध्ये सासरा पळाला पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्यांनी सोडल्या तीन नाही सहा टीम बांधूनच त्याला आणा म्हणलं पण अजित पवार अजित पवार माझा काय संबंध आहे जर अजित पवार त्याचा दोषी असेल तर अजित पवारला फाचावं लागवा जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण हीच माझी मी आज मी जाहीर करून टाकतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असले तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी कालपट्टी केलेली आहे असली नानायक माणसं माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबाच्या दारात दादा जाईल पण असल्याच्या दारात दादा जाईल तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला आणि बोलता मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी जर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडं वाकडं केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवार मी दयाला करतोय तो असं म्हणून मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सीपी पी पिंपी चिंचवडला विचारा त्याला म्हटलं कुणी का असं ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नरंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पळाला पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्या मी सोडल्या तीन नाईक सहा टीम सोडा मोजक्या बांधूनच त्याला पण टीव्हीचे ख अजित पवार अजित पवार माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुरीच्या घरात लग्न नाही येणार घरात लग्न प्रेमा कुठे जावं लागते जिपी नाही गेले तरी माणूस भुजतोय त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुरेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पट्याने लालक्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला केली त्याच्या आधी कुठल्या मायाचा लालकी नव्हती केली आहे एकनाथ राव शिंदे देवेंद्रजी आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहेत तिनं चांगलं प्रस्ताव आणलं तर एका मिनिटात मी मंजूर करतो हुशार ते चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फासावं लागवा जर कुठे त्यांचा संबंध असेल तर पण हीच माझी बदनामी काही घेणार नाही का ना मीडियाला ना अधिकार दिलाय नोकरीची चा कुणाची पण चावं घेत आहेत आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणलं की दादा ही चावी मला माझ्या जावांना द्यायची द्याव हो। नाही दिली तर ती बाबा होतो तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वखुशीने देताय का बळजबरींना घेतला खोट नाही सांगत टीव्हीला अजून आहे मी त्यांना म्हटलं बळजबरीनं घेतलं तर मग बघतो याच्याकडं अरे एवढं राऊत कडक वाटतोय तरी देखील माझी बातमी करतो नाही खरं आहे ते सांभाळते जे आहे ते आहे मी एवढा अधिकारवाणी आवाज काढून बसतो त्याच्यात मी पाच पैसे कुणाचा मिंदा नाहीये चहाचा पण मिंदा नाहीये आणि या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कलम ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम मी काही काहीतरी वकील नाही आहे नंतर तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आले ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला आज तारीख येथे बारा पा मी सगळ्यांना काय सांगायचं कारण आहे कौले का किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला मी त्याच दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायाचा लागत्याच्यातला सुटता का मला आज मी जाहीर करून टाकतो तो, तो, तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी कालपट्टी केलेली आहे असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबाच्या दारात दादा जाईल पण असल्याच्या दारात नाही पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो नाही पुण्यामध्ये गेल्यावर बोली पेऊ द्या कोल्हापूरला परवा पुण्यामध्ये नमूद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र आघावणी आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे त्यांनी मला मी मला तुम्ही विचारतो तेव्हा तू काय करते काय बऱ्याच बी बघितलं त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे म्हणजे माझा कुठं दुराधार पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर राहिलो एवढाच संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्ष लागतं म्हणून आनंद समजायचं आणि ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम बुवा हगवणे हा बेपत्ता आहे हरारे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहेत अजून टीम वाढवायला सांगितल्या यातील मयत बळी महिलेचं मैद बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत मैद वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव सायबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुखरूप दिले म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणूस की म्हणून एक सहा ती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काय संबंध आहे मी चुकाला सांगतो चूक केली तर माझा जवळचा असला तर मी टाय पोलिसांना जमतो ह्याला टायम सोडू नको सांगायला म्हणून चालू यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा कर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऑकॉन वर क्लिक करा तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर सत्य मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद